राम राम मित्रांनो, मी निलेश शिवाजीराव काकडे. आज आलो आलेलो आहोत आपण गोदावरी काठच्या सादोळा या ठिकाणी, ज्या गावाचा उल्लेख पुरुषोत्तमपुरीला सापडलेल्या ताम्रपत्रात सुद्धा झाला होता झालेला आहे. आणि माझ्यासोबत आहेत माझ्या मित्राचे वडील जीवनांना जीवनांना सोळंके हे सोबत आहेत. हे मला सगळी ती माहिती आपल्याला सगळ्यांना ते सांगणार आहेत, जे कोणाला माहीत नाही अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. आणि काय होतं की एखादी गोष्ट जुन्या माणसाकडून ती पुढे येते तरच ती शाबूत राहील, नाही तर पुन्हा ते काय ह्याच्या सगळ्या माहिती तर आपल्याला कळतील नाही कळतील हे तर काय माहीत नाही पुढच्या पिढीला. म्हणून मी मुद्दाम अण्णाला आज भेटायला आलेलो. राम राम अण्णा.
राम राम. तर हे मंदिराचं हे जे कळस आहे का,
आता हे मंदिर कशाचं आहे पहिलं?
हे ज्या मूर्ती आहेत का खांब्यावर, ते असं वर आकाश पेरलेल्या ह्या मूर्ती आणि नागफण्या आहेत मंदिरावर समोर, हे शिवमंदिराशिवाय दुसरीकडे नाही मिळत.
हं, हो. हो हो ते हे केलेलं, हो. हं. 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 नसतंय.
हा, पण आजपर्यंत अशी कल्पना होती की त्याच्यात मी बी आलो त्या अज्ञानामध्ये की हे म्हणजे तुळजा भवानीचं मंदिर आहे, पण हे मूळ मंदिर शिवा शिव शिव मंदिर आहे.
हं. हो हो. हो. हो.
पण शिव मंदिर असून तिथं शिवलिंग का नाही ह्याचं कारण कोणाला काही माहीत नाही.
हो.
आणि दुसरा गैरसमज गावकऱ्याचा असा होता की हे म्हणजे तुळजा भवानी आहे, तर तुळजा भवानीची मूर्ती ही बैठी मूर्ती आहे, ही बसणारी मूर्ती आहे, बैठी मूर्ती आहे आणि अष्टभुजी आहे तुळजा भवानी.
हं. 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 हो हो. हो.
तसं महालक्ष्मीची मूर्ती ही उभा मूर्ती आहे आणि चतुर्भुज चार हाताची मूर्ती आहे.
हं.
आणि जे काही कोल्हापूरच्या मंदिरातल्या मूर्तीचं जी रचना आहे आणि जे हातामध्ये धारण केलेले शस्त्र अमृत कुंभ अमृत कलश आहे ते ह्या मूर्तीच्या हातात आहे.
हं. हं. बर.
हे महालक्ष्मीची मूर्ती आहे, तुळजा भवानीची मूर्ती नाही.
हं. बर.
तसं तुळजा भवानीनीच ह्या शुंभ निशुंभ युद्धामध्ये ह्या प्रगट केलेल्या देवता आहेत स्वतःच्या शरीरातून.
हं. हो. हो.
त्याच्यात महालक्ष्मी आली, सरस्वती आली, सगळ्या आल्या, पण शेवट प्रत्येकीचं अस्तित्व स्वतंत्र आहे.
हो.
तर आजपर्यंत पूर्ण सगळ्याच असं अज्ञान होतं की हे म्हणजे तुळजा भवानी ही महालक्ष्मीची मूर्ती आहे, तुळजा भवानीची नाही.
बर बरं आता अण्णा, हे जे दगडी बांधकाम आहे हे तर पुरातनच आहे, फक्त ह्याचं शिखर बदललेलं आहे.
शिखर ते काय झालं, पुरातन शिखर बी होतं, ते शिखर कधीतरी पडून गेलं, ते आम्हाला समजत नाही.
हो. पडून गेलं, समजत नाही.
तर हे जे रचना शिखराची झाली तर ते शिखर त्याचे साचे आहेत खाली, त्या नवीन बांधकामाच्या खाली दगडी साचे आहेत.
हं. हो, म्हणजे दगड ते ते समजा जशा तसा आकार आहे.
हा, जसा हा तर ते पुरातन शिखर महालक्ष्मी मंदिराचे शिखर असे आहेत. तुम्ही कोल्हापूरचा आत्ता माग मागवा बरं हे तुमच्या फोनवर कोल्हापूरच्या मंदिराचं, तेव्हा हे कोल्हापूरच्या मंदिराचं ही शिखराची रचना ही बघा तुम्ही.
हो हो. बर. हो.
हा, तर हे हे त्याचे पहिले साचे होते त्याला.
ते ते राहू दे, आपण नंतर बघू. म्हणजे त्यालाच फक्त तुम्ही हे नवीन आकार दिलाय, बाकी काय नाही.
हा, नवीन आकार. ज्या टायमाला काका आमदार होते त्या टायमाला गावकऱ्यांनी पट्टी निधी जमा केला आणि त्या निधीमधून हे शिखर बांधलं.
हो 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 हो
आणि ते शिखर बांधल्यानंतर श्रीनिवास पाटील कलेक्टर होते आपले, म्हणजे नंतर ते राज्यपाल झाले, खासदार झाले, त्यांनी उद्घाटन केलं होतं याचं.
कलेक्टर होते. हो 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 बर.
हा, आणि हे जे इथं साधेपणाचं हे होत्या वरवंड्या, त्या वरवंड्या मातीचा भराव काढून टाकला
हो हो
तिथं.
हो
आणि हे आमच्या गावचा जो सरपंच सुशील कुमार, त्याला थोडा छंद आहे बांधकामाचा ह्याचा त्याचा, त्यांनी हे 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 पूर्ववरचा भाग त्यांनी करून घेतला.
हो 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 सगळं नीट करून घेतलं.
आत्ता ते पहिला त्या शिखराचा गिलावा सुद्धा काढून ते गिलावा केला.
हो, सगळं नीट केलंय ते सगळं.
हा, सगळं नीट केलं.
हो, बघू अण्णा म मंदिरात.
हो, हे जर फाटे काढले दोन, हे हे लिंबाचं, तर दररोज सूर्यप्रकाश मूर्तीवर पडते.
हा हो पडतो. म्हणजे स्को कोल्हापूरला जसा किरणोत्सव असतो तसं रोज वर्षात इथं दररोज
एक वर्षातून इथं दररोज पडतो, दररोज पडतो. फक्त हे दोन फाटे काढण्याची गरज आहे.
हो.
म्हणजे मी म्हणलो यावर्षी पण काय बाबा देवीचा लिंब आहे, कशाला फाटा तोडायचा, म्हणजे या बाई अशा कल्पना आल्या समोर.
हा हा
काय ह्या बा एरंडेश्वरला महादेव मंदिर आहे, तर ह्या बा ह्या मूर्ती आहेत तिथं ह्या.
हो हो
आणि ह्या बा हे हे बिलकुल हेच. आणि बहुतेक जे प्राचीन शिवमंदिर आहेत तिथं हेच असते, हेच असते, ह्याच मूर्ती आहेत समोर खांब्याला, म्हणजे आकाशवर पेलल्याला हे मूर्ती आहे.
हेच. हो, त्याला हे सगळे हे हेच असतंय, हेच असतंय. हो हो वर हे पेरलेलं.
त्याला काय म्हणतात मला लक्षात नाही.
ह्याची माहिती घेतो मी काय म्हणते ते.
हा, आणि ह्या बा ह्या नागफण्या.
हम्म.
आता शिव शिवलिंग मध्ये असतं ना, मग शिवाकडं नागाचं तोंड राहील ना, त्या नागफण्या आहेत त्या.
हो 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 हो
त्या आज पाठीमागून आपल्याला उलट्या दिसत्या, पण या नागफण्या आहेत ह्या.
हो हो हो
ह्या बा ह्या
हम्म.
ह्या आहे काय नागाच्या फण्या.
हो हो.
आणि हे तर तुम्ही बघितलं ना, जेवढे हेमाडपंथी शिवमंदिर आहेत ह्या रचना आहेत तिथं, त्या दुसऱ्या मंदिरावर नाही.
हे बहुतेक हे दार मी आता कारीला गेलतो तिथले सिद्धेश्वर मंदिराला बी असंच दार आहे.
हा, आहे कारीच्या गावाच्या बाहेर आहे.
बाहेर आहे, बाहेर असंच दार आहे बहुतेक ते, थोडा काहीतरी फरक असेल.
हा आहे, हम्म आहे. हो,
माजलगावच आहे. हो.
या ना वर.
या ना वर या ना. आता तुम्ही हे दर्शन घेऊन मध्ये पाय टाकला, ह्याला काय म्हणते
हे नाही माहित बुवा मला. हे आपले तर जुन्या ह्याच्यानुसार नामदेव पायरी म्हणतो आम्ही.
तुम्हाला सांगतो, या इकडं.
हं, हं. हे- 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 हे बी जी
ज्या टायमाला शंका निर्माण झाली अर्जुनाला की हा कृष्ण हा ईश्वर कसा, त्या टायमाला त्याला ईश्वरूप दाखिलं.
हम्म. हो हो
ईश्वरूप दाखिल अगोदर त्याला दिव्य दृष्टी दिली अर्जुनाला भगवान कृष्णाने, आणि नंतर ईश्वरूप दाखिलं.
हो हो
दिव्य दृष्टी होती पण दिव्य मन नव्हतं.
हो
ते विश्वरूप, भयानक विश्वरूप बघून तो भयभीत झाला अर्जुन, आणि पालथा पडून इनवणी करू लागला की देवा तुझं हे भीतीदायक स्वरूप मला नको, माझ्या मनात प्रेम निर्माण होईल असं तुझं सुंदर सात्विक रूप मला दाखव.
हम्म. हो. हो. हो हो
काय तर हे जे ह्याला कीर्तिमुख म्हणतात, हा हे कीर्तिमुख आहे, हे विद्रूपण भयानकता आहे त्याच्यात.
हो कीर्तिमुख. हम्म. हो
तर ते ईश्वरूपाचा भाग आहे. जे ईश्वर ईश्वराचे दोन रूप आहेत, एक भीतीदायक आणि एक आनंददायक.
हो हम्म. हो
तर हे आपल्याला काय करायचं, हे कुरूप कुरूप रूप एक देवा ईश्वराचं कुरूपता आहे.
हो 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 हो
जे भीतीदायक की अर्जुन भयभीत झाला ते एक रूप आहे, तर ते रूप आहे हे. तर आपल्याला कुरूपतेकडून सुरूपतेकडे जायचे मध्ये.
सुरूपतेकडं जायचं.
आता काय सुनील झालं
हम्म. हम्म.
ह्या बाई नक्षीकाम बघा कसं येतंय.
हो
हा इकडे या, इकडे या, इकडे या. योगा योगाने हे महालक्ष्मीची मूर्ती आहे, दोन्हीकडून हाती अभिषेक करायला लागले.
हो ही हत्ती आहे. हो
आता हे कसं झालं, हे दगडी होतं हे सगळं, पण त्याच्यावर आम्ही ते वारनेस दिलं.
हम्म.
हे ह्याचा सुद्धा फोटो घेऊ शकतात तुम्ही, याचा याचा फोटो घेऊ शकता.
हो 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 हम्म.
सरळ घ्या ना, असा इकडून घ्या ना.
नाही नाही, येतो फोटो काढणार आहेत अण्णा आपण.
ते महालक्ष्मीचं हे
हे हे आपलं सगळं झाल्यावर फोटो काढणार आहेत आपण हे सगळं सांगा.
हा हा इथं समोर गौतम बुद्धाच्या सुद्धा ध्यानस्थ मूर्ती आहे. हा हे हे गौतम बुद्धाची सुद्धा त्याच्यावर ध्यानस्थ मूर्ती आहे हे, कारण गौतम बुद्धाला बी विष्णूचा अवतार मानलं ना.
हो.
आणि आज बी एवढं समोर मोठमोठाले वृक्ष आहेत.
हम्म. हम्म.
हिवाळ्यामध्ये काही ठराविक दिवशी ह्या गणपतीवर सूर्यकिरण पडते. बघा आता हे किती अडथळा आहे, त्या झाडाच्या आडा आडुशातून बी ह्याच्यावर सूर्यकिरण पडते.
हो. सकाळी.
ह्या ह्याच्यावर अं, देवीच्या आई मूर्तीवर ऊन येत होतं बघा.
हो.
हो, पण ते नाही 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 खांब नाही,
एकदम पण त्यात हे खांब आडवे आले बाजू आणि पुन्हा ते झाड.
हम्म.
ते ते दोन फाटे काढले ना ते होऊन जाते.
हम्म.
आता इथं बर का,
ते म्हणजे आम्ही बघितलं होतं मग बघा हे.
हं.
म्हणजे खांब आडवे ते आता हे.
आता इथं एक सांगतो तुम्हाला,
हम्म.
हे सगळे नक्षीचे खांब मूळ मंदिराचे खंबे आहेत, मूळ मंदिराचे.
हो हो हो
तर इथं जे एक दोन तीन चार पाच सहा
तीच मंदिर आहे ते. हा, ते सगळे मागण्यामुळे.
हो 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 बिगर नक्षीचे.
खंबे हे बिगर नक्षीचे, घडी आहेत पण बिगर नक्षीचे. तर हे खंबे इथं रचून ठेवलेले होते,
ते इथं होते ते.
हो
इथं होते.
हा,
हो
तर त्या मंदिर निर्माणकर्त्याला कल्पना होती की कधी काळी भूकंप अथवा नैसर्गिक आपत्तीमध्ये मंदिराला तडे जातील.
हो.
तर भूकंपामध्ये बरोबर सहा ठिकाणीच तडे गेले, त्याला आधार दिलेले ते खंबे
म्हणजे हे खंबे बी तवाच करून ठेवले, नवीन आहे, आम्ही समजत ते नवीन.
तेव्हा तेव्हापासून करून ठेवलेले होते.
ते इथं
हो
हे सहा खंबे फक्त ह्याच्यावर मूर्ती आहेत, मूर्ती बी खाली चौथाऱ्यावर आहे.
हो हो हो
तेव्हा ते का त्या चौथाऱ्यावर मूर्ती आहेत ना, ते खाली आहेत ना मूर्ती, पण असं वर साधे आहेत, हे इथं रचून ठेवलेले होते.
हम्म हो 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 हो
तर ह्याचं कसं आहे की त्यांना कल्पना होती की कधी काळी नैसर्गिक आपत्तीमध्ये मंदिराला तडे जाऊ शकते. त्या दोन तीन भूकंपामध्ये बरोबर तडे गेले, ह्या शिळाला सहा ठिकाणीच गेले.
हो हो हो
तिथं हे आधार दिले खंबे. हे आमच्या देखतचं काम आहे, हे आता तीस चाळीस वर्षापूर्वी पूर्वीचेच खंबे मंदिरात बरोबरचे.
हम्म हो. खंबे तर तवाचेच आहेत. आता ही
सगळे इथं ठेवलेले होते असे इथं.
हा,
ही कार्विंग बघ कशी दगडाची, हे बघ,
<laughs>
त्याच्यातून बोट जातंय. हम्म.
आता ह्याचं ते पुरुषोत्तमपुरीचं मंदिर व्हायले ना, की त्या इंजिनियरला वेळेस येऊन गेले, दोन चार वेळेस येऊन गेले की त्याची सगळी माहिती घेऊन फोटो काढून मोजमाप हे करून इथून गेले.
हो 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 हम्म.
आता त्यांना एवढं या खंब्याची माहिती द्यायला पाहिजे होती, कोणी दिली नसेल.
हो
हो,
हे बरोबर सहा ठिकाणी तडे गेले आणि ते खंबे इथं तड्यावर लावले. हे हे
हो
म्हणजे आता मोठं मंदिर व्हायचं ना,
चाळीस वर्षाच्या आतली घटना आहे ही.
आज
हा,
मग तुम्हाला एकदम चांगलं कळतंय का?
आता माझ्या देखतच तडे गेले, माझ्या देखतच हे आधार दिला.
हो हो. आता हे काय परत कीर्तिमुख आहे का हे?
हा, इथं बी कीर्तिमुख आहे, इथं बी कुरूपता ओलांडून तिकडं सुरूपतेकडे जायचे तुम्हाला.
हो हो चला.
जा ना.
हम्म.
पुरे इकडे ते दी हातात दे वडिलाच्या ते साडे, ते साडी अशी बाजूला होते.
हम्म. जय हा, जय करा. साडी बाजूला करा थोडी थोडी.
अरे जास्त कर ना असं.
हा, आता आता हाताने कर ना जास्त काय ना, देवी जय येते, काय नाही काय नाही, मुंगळेत काय नाहीत करीत.
हा हा, काही नाही. हा, तुझी तुझी आई आहे ना ती.
आपल्याला मूर्ती बघायची हाताने, इथं हाताने कर इकडं.
काय आता आहे.
हा,
ह्या बाई मूर्ती चतुर्भुज आहे, चार वर. हे सगळे आयुध महालक्ष्मीच्या हातात आहेत, तुळजाभवानीच्या.
हे धर, हे धर, धर
ह्या बाई हे, ह्या बाई हे आणि हे हा हे अमृत कलश आहे हातात.
ही गदा.
ते युद्ध प्रसंगाची मूर्ती आहे.
हो.
आणि अमृत कलश जे काही शुंभ निशुंभाच्या वधाच्या वेळेस जे काही देवीचे सैन्य मारल्या जायचं, ह्या अमृत कलशातून त्याला अमृत पाजून त्याला परत जिवंत करीत.
हो, ते वापस हे करायचं, जिवंत करायचं.
हे अमृत कलश आहे. ही महालक्ष्मीची मूर्ती आहे, तुमच्या तुळजाभवानीची नाही. तुळजाभवानीची मूर्ती बैठी आहे, बसलेली, आणि तुळजाभवानी अष्टभुजी आहे.
हो हो हो
पण हे सगळं अज्ञान आमचं होतं, सगळं गावकऱ्याचं कोणाचं सगळ्याच अज्ञान होतं, पण ते दूर झालं आमचं अज्ञान.
हो हो हो
हे बघा,
चालतंय.
ते हे करा, त्याच्या खाली लिहा बरं गुरुजी, सादोळा गावातील महालक्ष्मी.
काय ते मी घरी गेल्यावर करणार आहे.
बरं, ते जाहीर करा, जाहीर करा.
हो हो
ती साडी हे करा ना, ऐ पोरी कर बरं नीट.
मग हो हो तरी अण्णा फोटो काढल्यावर मी करतो.
काढले काढले.
ते कॅमेऱ्याने काढायचे पुन्हा.
बरं काढा. हम्म.
कोण बोलतो?
काम ते राहू दे, पॉज कर.
हे नरसिंहाची मूर्ती आहे बघा, हिरण्यकश्यपाचा वध करताना, पण ती तुट फुट तुटफुट झाली तरी तिची भयानकता, रौद्र स्वरूप कायम आहे. बघितलं का?
हो.
हम्म.
आणि ही इथं गौतम बुद्धाची एक मूर्ती.
हम्म. हे इथं वाली सुग्रीवाचा युद्ध प्रसंग आहे. हे वाली सुग्रीवाचा.
त्या मंदिरालाच एक दिवस द्यावा लागतं.
हा
एक दिवस तर एका मंदिरालाच द्यावं लागतं, इतके फोटो आणि इतके हे काढायचे म्हणलं.
हा हो
गौतम बुद्धाची मुद्रा अशी
हे बघा ना, हे
आहे ना,
अशी
आता हे सुद्धा जे आहे,
हो हो ना,
मुद्रा
हे जे बारीक बारीक ह्या खांब्यावर किती, प्रत्येक ह्याच्यावर काही ना काहीतरी.
हो
हा इकडं काय आहे की बाबा, हे
या.
हे राम लक्ष्मण आणि रावण आहे का इथं?
हा
इथं हे
हे हे करा ना, त्याच्यावर लाईट मारा ना.
असं हे करा बरं.
हो, एक मिनिट पकड.
नाही नाही नाही, लाईट म्हणजे तसं नाही, अण्णाला दिसलं पाहिजे.
हा, हे राम लक्ष्मण आहेत ना, आणि दशमुखी रावण आहे.
हो, आणि ते राम राम
हे फक्त प्रत्येक ह्याला मुख नाही दिले, एक दोन तीन, हा प्रतीक म्हणून दाखवलंय हे.
प्रतीक प्रतीक हो.
खाली हे
हम्म.
इथं एक काली अमर्दनची मूर्ती आहे बघा, माझ्या लक्षात येईना, नागाचं शेपूट हातात धरलेलं, नृत्य करणारा कृष्ण, पण नेमकी कुठे आहे ती माझ्या लक्षात येईना.
हे काय आहे की बाबा,
ही देवताच्याच मूर्ती आहेत ह्या सगळ्या.
हे काय वेगळंच आहे. हे इथं मोर टाईप काहीतरी दिसायला लागलं.
हम्म. मोर नाही, हे राजहंस आहेत आणि मोत्याची माला धारण धरलेली आहे दोघांनी तो मुखात.
राजहंस.
हे बघ, हे बघा पडदा, सोनेरी मोत्याचा पडदा झाला, मोत्याची
हो हो. हम्म.
युद्धाच आहे ते, युद्ध प्रसंग आहे, मल्ल युद्ध येते
कालिया मर्दन इथं आणलं.
आहे का? हा, मी
हे इथं दिसायला लागलं एक साप आणि त्याच्यावर काहीतरी काही वेगळंच आहे.
हे बघ, कालिया मर्दन हे
हम्म.
आहे का?
हो
हम्म.
हो.
या हे
इथं तीन मूर्त्या आहेत अण्णा, अजून कशाच तरी हात जोडलेले.
आता का नाही ते नेमकं एवढं सांगता येत नाही प्रत्यक्ष, पण ते देवदेवताच्याच मूर्ती आहेत एवढं खरं.
हो बरोबर.
या बाई लंका दहन करणारा हनुमान बी आहे समोर.
कोणच
ते ते हे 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 हा हा ते लंका दहन करणारा हनुमान बी आहे, बघितला का?
हे? हम्म. हे आहे कीर्तिमुख.
हम्म.
कीर्तिमुख मुख्य दरवाजा. वरी सगळे सिंहाच्या मूर्त्या दिसायला लागल्या.
हत्तीची शिकार करणारा सिंह,
सिंह.
म्हणजे रणदेवता आहेत ना या सगळ्या.
हो हो. ते आता खांबामध्ये यायला नाही तर उजड डायरेक्ट समोर आहे.
आज बी सूर्यकिरण जाते, हे दोन फाटे काढले की दररोज मूर्तीवर जाते. जे कोल्हापूरला वर्षातून एकदा सूर्यकिरण जाते तर किरणोत्सव म्हणून जे मोठा उत्सव केला जातो ते दररोजच इथं आहे आमच्या इथं.
हम्म.
काय?